नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस. तर कालच आपण गौरी आवाहनसुद्धा केलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच. तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस. तर गौरी पूजना दिवशी आमच्या इथं पुरणपोळीचा नैवेद्य असतो गौराईंसाठी. तर माझं सगळं काही झालेलं होतं, लवकरच मी आवरलेलं होतं. म्हणजे आपली जी काही आमटी भात, नंतर तळण तळलेलं, भजी केलेलं, नंतर मग फक्त पुरणपोळी तेवढी राहिलेली होती. पुरणसुद्धा मी इथं वाटून घेतलेलं होतं. सगळी काही तयारी झालेली होती. तर थोडंसं वाटीमध्ये मी तूप काढून घेतलं, कारण मी पोळ्यासनी तूपच लावते. तर तुपामुळे छान अशी पोळी छान लागते चवीलासुद्धा. तर ह्या अगोदर छोटे छोट्या पोळ्या करून घेणार आहे, कारण गौराईंपुढे ताटं ठेवायचे आहे. त्यांच्या त्यांच्या ताटामध्ये दोन दोन पोळ्या मी ठेवते. एका गौरीच्या ताटामध्ये दोन, एका गौरीच्या ताटामध्ये दोन. नंतर आपल्या गणपती बाप्पाला एक सेपरेट ताट करते. नंतर आपले देव्हाऱ्यावरती जे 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 देव आहेत ना त्यांना एक ताट करायचं. असं सगळ्या देवांना ताटं वेगवेगळी करायची आणि अगोदर मग त्याच्यासाठी नैवेद्याच्याच पोळ्या मी करून घेते आणि नंतर मग बाकीच्या करणार आहे, कारण नैवेद्याला उशीर होऊ नये म्हणून अगोदर नैवेद्याच्या करून घेणार आणि नंतर मग बाकीच्या पोळ्या करून घेणार आहे. तर माझं इथं चाललेलं होतं सकाळी आज लवकर उठून मग मी देवपूजा वगैरे केली, गौराईंची आरती, गणपती बाप्पांची आरती केली आणि स्वयंपाक पण लगेच असं म्हणजे सगळी कामं पटपट असं हे झालं की ते, ते झालं की ते, असं करत करत सगळी कामं आवरून पण घेतलेली आहेत. आणि पोळ्या फक्त झाले की मग माझं सगळं काम होईल. त्याच्यानंतर मला 2-3 ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहेत. पण अगोदर म्हटलं चला पोळ्या अगोदर आपण करून घेऊया. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सुद्धा तसं सांगा की आणि किंवा माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये काही बदल असावेत ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर छोट्या छोट्याच पोळ्या इथं मी करणार आहे. नैवेद्यासाठी छोट्या छोट्या करणार आणि नंतर मग आपल्याला मोठ्या करणार आहे. आणि चालू होतं मग इथं माझं पोळ्या करायचं. त्याच्यानंतर आणखी मला ब्लाऊज आता बघू स्वयंपाक कधी होतो त्याच्यावरती ब्लाऊजचं डिपेंड आहे. तर आता नैवेद्याच्या पोळ्या झालेल्या होत्या आणि इथं मग मी नैवेद्यासाठी ताटं करत होते. तर छोट्या छोट्या वाट्या पण माझ्याकडे आहेत भरपूर, तर त्या दोन घेतलेल्या होत्या. आणि इथं भात जे आहे ना ते मी असं वाटीमध्ये दाबून त्याचा आकार काढून घेतलेला आहे. दोन्ही ताटांमध्ये भाताच्या वाट्या करून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीनं पोळ्या ज्या आहेत त्या दुमडून ठेवलेल्या आहेत. नंतर आमटी ती बाकी सगळं मी अगोदरच करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे पोळ्या झाल्या की अगोदर नैवेद्यच दाखवायचा. आरती ते सगळं सगळं माझं झालेलं होतं आणि माझं इथं नैवेद्य भरायचं चालू होतं.
तर ताटं भरून आता इथं मी गौराईंसाठी आणलेले आहेत आणि ती आता गौराईंपुढे जागा करून ठेवते. तर अगोदर थोडासा जागा केला होता, पण माझं अगोदर छोट्या ताटांचं प्लॅनिंग होतं, पण त्याच्यामध्ये काही नैवेद्य व्यवस्थित दिसणार नाही म्हणून मी मोठी ताटं घेतली आणि त्याच्यामध्ये मग हे नैवेद्य ठेवला. तर अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे मी साध्या सिंपल पद्धतीने. तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने माझ्या गौराई आहेत छान अशा. तर आता इथं राहिलेल्या पोळ्यासुद्धा मी लगेच करून घेतले, म्हणजे गौराईसने नैवेद्य दाखवला की राहिलेल्या पोळ्यासुद्धा इथं मी करायला घेतलेल्या. तर छान अशा टम्म पोळ्या माझ्या फुगलेल्या होत्या, छान एकदम मस्त मनासारख्या पोळ्या झालेल्या होत्या. तर इथं लगेच मग मी ब्लाऊज शिवायला घेतला, म्हणजे सगळं माझं कामं झाल्यानंतर हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे. तर याच्या कटिंग आणि स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, नक्की बघा. तर हा म्हणजे किती बघा 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर छोट्या मापाचाच हा ब्लाऊज आहे आणि बोटनेक शिवायचा होता. पुढच्या साईडने मी प्रिन्स कट शिवलेला आहे आणि छान असा ब्लाऊज मी इथं शिवून तयार केलेला आहे, पाठीमागची डिझाईनसुद्धा. तर बिना कॅनव्हासचा हा मी गळा स्टिच केलेला आहे, पण खूप छान गळ्याला आकार आहे असा आलेला आहे. तर डिटेलमध्ये व्हिडिओ सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की बघा. खूप छान ब्लाऊज आपला शिवून तयार झाला, एकदम क्लासी लुक आलेला आहे ब्लाऊजला. तर या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर स्टिचिंग करणार आहे लगेचच.
तर इथं बघा लगेच स्टिचिंगला सुद्धा मी सुरुवात केलेली आहे. असं जो आपण राऊंड शेप करून घेतला होता त्याच्याकडे आणि बरोबर अशी टिप मारून घेतली, पिना वगैरे काढून घ्यायच्या. नंतर मध्ये एका ठिकाणी कट देऊन सर्व राऊंड गोलाकार कटिंग करून घ्यायचा या पद्धतीनं. आणि नंतर हे म्हणजे अस्तरच्या बघा तिथं मी कट देऊन घेते आहे आपण जिथं टिप मारली तिथं, आणि हे अस्तर गुंडळून आतमध्ये घ्यायचं म्हणजे फिनिशिंगमध्ये आपलं राऊंड शेप तयार होतो या पद्धतीनं. आणि याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित सावकाश करायचं, जास्त गडबड काही करायची नाही. सावकाश केलं तर आपलं फिनिशिंग खूप छान येतं. आणि हा गोलाकार भाग आहे म्हणून कापड फिरवत फिरवत टिप मारायची. तर सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलला सुद्धा अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी त्याच्यावरती खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असते आणि खूप सारे केलेले सुद्धा आहेत छान असे उपयोगी. आणि इथं बघा वरचा गळासुद्धा आता कटिंग करून घेते. तर या पद्धतीने फोल्ड करून टॅप केलं की आपोआप आकार आहे असा इकडे उमटतो, वेगळा आकार आपल्याला काढावा लागत नाही. आणि आहे असा त्या साईडला जसा आकार आहे तसा सेम या साईडला सुद्धा येतो. आणि इथं पिन लावून घेते म्हणजे कापड हलणार नाही याच्यासाठी. तर आपण जे टीप मारली आहे बरोबर त्याच्यावरतीच अशी टीप मारत जायचं आहे या पद्धतीनं. आणि नंतर मग आतलं कापड जे आहे ते कटिंग करायचं आहे. खूप छान आणि सोपी ब्लाऊज डिझाईन मी तुमच्याशी इथं शेअर केलेली आहे. अगदी सोपी आहे, जास्त वेळ पण नाही लागत. एक 10 मिनिटात ही डिझाईन तयार होते. 10 मिनिटसुद्धा ना, जास्त जर तुमचं प्रॅक्टिस असेल तर 5 ते 7 मिनिटात ही डिझाईन तुम्ही नक्कीच करू शकता. तर इथं बघा कडेला पूर्ण अशा मी टिपा मारून घेतल्या. तर इथं कडेला अशी पूर्ण टिप मारून घ्यायची, एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय सेम याच पद्धती. नक्की तुम्ही या पद्धतीने म्हणजे स्टिच करायचा प्रयत्न करा. खूप छान आणि म्हणजे एकदम असं ब्लाऊजला तुम्ही शिवल्यानंतर बघा इतका छान लुक आलेला आहे की विचारू नका. खूप छान लुक आलेला आहे. आणि सध्या बोटनेक ब्लाऊज डिझाईनची खूपच फॅशन आहे. प्रत्येक महिलेकडे अशा डिझाईनचा एक तरी ब्लाऊज असणार हे नक्की. तर इथं बघा आपण जे टिप मारलेली त्याच्या आतून थोडंसं मी इथं कटिंग करते या पद्धतीनं. आणि नंतर इथं गळ्याला पायपिंग करून घेते. गळ्याला पायपिंग करून झाल्यानंतर मग पुढची स्टेप तुम्हाला सांगते. तर छोटीशी मी 1.5 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आणि त्याला कडेला 1.25 इंच जोडून टिप मारून घेतलेली. तर इथं बघा पट्टी जोडून घेतल्यानंतर इथे मी थोडे थोडे कट दिले आणि पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून पायपिंग करून घेत आहे. तर पायपिंग करताना सुद्धा गडबड करू नका, सावकाश करा म्हणजे पायपिंग छान येतं, आकार एकसारखा येतो.
तर या पद्धतीने इथं पायपिंगसुद्धा करून घेतलं. त्याच्यानंतर आता काय करायचं तर इथं शोल्डरपाशी बरोबर मध्यावरती दुमडून खालच्या साईडला टक्सच्या टिपा मारून घ्यायच्या. टिपा व्यवस्थित एंडलॉक करायच्या. दोन्ही साईडला टक्सच्या टिपा मारून घेतल्या. खालच्या साईडला कमरपट्टी आपण जोडून घेऊया. 2 इंच रुंदीची पट्टी घेतलेली, 1.25 इंच दुमडून पट्टी तयार करून घेतलेली आहे आवश्यक तेवढी. आणि ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीनं. आणि नंतर मग तर इथं आपलं आता जवळजवळ तयार झालेली आहे ब्लाऊज डिझाईन. तर फायनल लुक बघा ब्लाऊजचा. तर कशी वाटली डिझाईन? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.